युक्रेननं रशियावर पुन्हा एक मोठा ड्रोन हल्ला केलाय आणि 24 तासात रशियाचे 1100 सैनिक ठार केलेत. कुर्स्क आणि सुमी भागामध्ये युक्रेननं हा हल्ला केलाय आणि आतापर्यंत 10 लाख रशियन सैनिक मारल्याचा दावा युक्रेनकडून करण्यात आलाय. मोठी बातमी आहे, युक्रेन आणि रशियाचं युद्ध आता आणखी भडकतंय. रशियावर पुन्हा एकदा युक्रेननं मोठा ड्रोननं हल्ला केलेला आहे आणि 24 तासामध्ये रशियाचे 1100 सैनिक यामध्ये ठार झाल्याचं कळतंय. तर कुर्स्क आणि सुमी या भागामध्ये युक्रेननं हल्ला केलाय. रशियाच्या आणखी आतल्या भागामध्ये आता युक्रेनचे हल्ले सुरू झालेत. आतापर्यंत 10 लाख रशियन सैनिक मारल्याचा दावा युक्रेननं केलेला आहे. तर गेल्या 2 दिवसांमध्ये युक्रेन आणखी आक्रमक पद्धतीनं रशियामध्ये घुसतंय आणि रशियावर हल्ले करतंय. युक्रेननं रशियावर पुन्हा एक मोठा हा ड्रोन हल्ला केल्याचं कळतंय आणि 24 तासात रशियाचे 1100 सैनिक ठार केलेत. तर आतापर्यंत 10 लाख रशियन सैनिक मारल्याचा दावा युक्रेननं केलाय. तर हे युद्ध आणखी भडकण्याची शक्यता आता चिन्ह दिसू लागलेली आहेत. कोणाची मध्यस्थी यशस्वी होताना दिसत नाहीये आणि Ukraine Russia युद्धाचा भडका उडताना हे चित्र दिसतंय.